नमस्कार मंडळी, हल्लीच मी एक अळूवडीची रेसिपी पोस्ट केली होती, त्याला तुम्ही अगदी भरभरून मनापासून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तर आपण आज सुद्धा एका अळूवडीचीच रेसिपी बघतोय, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. पण आपण जेव्हा अळूवडीची पानं घेतो ना तेव्हा एक सेम प्रोसेस करावी लागते, ती म्हणजे स्वच्छ धुवून पुसून हा पाठीमागचा जो देठ आहे ना तो काढायचा आहे. म्हणजे कधीही कोणतीही रेसिपी करताना तो देठ काढणं खूप गरजेचं आहे. तर सगळे देठ काढून मी ते स्वच्छ धुवून घेतलेली आहेत पानं. आता जसं आपण कागद फाडतो ना तसं याला फाडून घ्यायचं आहे. हे का ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. अगदी सहज फाडली जातात, मस्त ताजी करकरीत पानं आहेत, त्यामुळे फाडायला काही वेळ लागत नाही. बघू शकता सहज ही अशी बारीक कट करून झालेत, कारण आपण यांना ह्या चॉपरमधून कट करून घेणार आहोत. जर आपण डायरेक्ट पानं घातलीत ना तर ती अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी सहज होतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाताने कट करायची ट्रिक दाखवली होती, म्हणजे भरपूर जरी पानं असतील ना तर अगदी सहज खूप कमी वेळामध्ये हाताने कट होतात, पण त्यापेक्षाही कमी वेळामध्ये या प्रोसेसमध्ये होतात. जर तुमच्याकडे हे चॉपर आहे ना तर नक्की यूज करा. म्हणजे जे म्हणतात ना घंटो के काम मिनटो में, तसं काहीसं हे काम करतं. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा बारीक किस झालेला आहे, जसं अगदी आपल्याला हवा ना या रेसिपीमध्ये अगदी तसं बारीक हे कट करून झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने सगळी पानं मी कट करून घेतलेत. आता त्याचबरोबर आपल्याला थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची आहे, म्हणजे जितकी आळूची पानं ना त्याचा पाव भाग आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. अगदी जूनवाली कोथिंबीर असते ना, जिचे देठ एकदम जून झालेले असतात, ते इथे बारीक करून घेतले. त्याचा स्वाद या रेसिपीमध्ये खूप छान येतो. आता ह्या सगळ्या म्हणजे ज्या दोन्ही गोष्टी आहेत ना त्या मोठ्या परातीत घेऊन मी छान मिक्स करून घेतलेत, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखी चव येते. आता याच्यामध्ये हे काही स्पायसेस घालायचे आहेत, म्हणजे एक चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, दोन चमचे जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये दोन चमचे मी ओवा चांगला चोळून घातलेला आहे, म्हणजे चव खूप छान येते. आता याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, अगदी चिमूटभर तुम्ही बघू शकता, पण घालणं खूप गरजेचं आहे, याने चव छान येते. आता याच्यामध्ये मी पांढरे तीळ घातले दोन चमचे आणि आलं, लसूण आणि मिरची याचा हा ठेचा करून घातलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता. आता हे कोकम पाणी आहे, ज्याच्यामध्ये मी जरासा गूळ आहे तो मिक्स करून ठेवला होता. याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ घेतलात ना तरी चालेल. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं. मागच्या वेळी जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट केली होती तेव्हा मला एका काकूंची कमेंट आली होती की थोडासा गूळ घालून बघ, म्हणजे चव खूप छान येते. म्हणून मी यावेळी गूळ ट्राय केलाय आणि खरंच खूप छान चव आली होती. तुम्हीही नक्की ट्राय करा. आता याला छान असं मिक्स करून घेतलंय, म्हणजे मिठाचं पाणी सुटतं या पानांना, आणि मग याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे.
हा सगळा पानांचा जो किस होता ना तो तीन कप भरला होता. तर यामध्ये आपल्याला दीड कप बेसन पीठ आणि अगदी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे. म्हणजे कधीही आपल्याला याच्यामध्ये हे सगळं मिक्स करताना पानाचं प्रमाण किंवा कोथिंबीरीची गड्डी असं बघण्यापेक्षा त्या सगळ्या पानांचा किस मोजून त्याच्यावर आपल्याला हे पिठाचं प्रमाण ठरवायचं आहे. या रेशोने जर तुम्ही बनवाल ना तर अगदी मस्त कुरकुरीत अशी वडी तुमची तयार होईल. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टींना छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातमध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते आपल्याला कळतं आणि मगच आपल्याला वरून जास्तीचं पाणी घालायचं आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण आहे ते आपलं चुकत नाही. खूप ओलसर किंवा खूप घट्ट आपल्याला याला बनवायचं नाही आहे, अगदी मीडियम बनवायचं आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी तसं काहीसं असं ते बनलं पाहिजे. आता आपल्याला लास्टला याला तेल लावायचं आहे, म्हणजे याला छान असं आपण गोळा करू शकू. याच्या आधी मी जरासुद्धा तेलाचा वापर केला नव्हता. आता तुमचं मोदक पात्र किती मोठं आहे किंवा कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही याला उकडून घेणार आहात ना त्यानुसार तुम्ही याला स्प्रेड करू शकता किंवा याचे भाग करू शकता. मी याला दोन भागामध्ये डिवाइड केलं आहे आणि हाताला चांगलं तेल लावून घेतलं आहे आणि याचे असे लांबट गोळे तयार करून घेणार आहे. जसा आकार तुम्ही या गोळ्याला द्याल ना त्यानुसार तुमची जी वडी आहे ती तयार होते. मी असा लांबट गोलाकार याला आकार दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थाळीमध्ये सुद्धा थापून याला करू शकता. सगळा छान आकार देऊन झाल्यानंतर वरून मी पुन्हा पांढरे तीळ असे लावून घेतलेले आहेत, जेणेकरून वडी दिसताना खूप छान दिसते. आणि ज्या भांड्यामध्ये तुम्ही याला उकडणार आहे त्याला छान असं तेल लावून घ्यायचं. मी या जाळीला व्यवस्थित तेल लावून घेतलं होतं, म्हणजे हे जे आपले गोळे आहेत ते पटकन निघायला मदत होते. आणि मोदक पात्रामध्ये मी आधीच पाणी तापवत ठेवलं होतं. पाणी आहे ते मस्त गरम झाल्यानंतर ही प्लेट आहे ती मी आतमध्ये ठेवले आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटाची मीडियम गॅसवरती वाफ देऊन घेणार आहे. अगदी छान उकडली जातात, पण आपल्याला याला एकदा चेक करायचं आहे. कोणताही चाकू किंवा स्टिक इन्सर्ट करून बघायची, मस्त क्लीन आली की समजायचं हे छान उकडलं गेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हलके हलके याला क्रम्स लागलेत, हे असे सुके सुके आहेत, हे क्रम्स आहेत. जर ओलसरपणा तुम्हाला जाणवला ना तर तुम्ही पुन्हा पाच मिनिटाची वाफ देऊन घ्या. आता याला छान शंभर टक्के गार करून घ्यायचं आहे. छान असं गार झालं ना की तुम्ही बघू शकता वडी उचलली की सहज उचलली जाते, म्हणजे ती परफेक्ट शिजली गेली आहे, इथेच ओळखलं जातं. आता आपल्याला याला कट करायचं आहे. कट करतानाही काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. जो चाकू किंवा आपण सुरी घेणार आहे ना तो दाताचा असा घ्यायचा आणि पाठीपुढे करत आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे क्रम्स आहेत ना ते अगदी कमीत कमी निघतात आणि एकदम क्लीन वडी आहे ती कट होते. बघू शकता अशा पद्धतीने.
वरून जर तुम्ही दाब देऊन हिला कट केलात ना तर ती दबली जाते, व्यवस्थित कट होत नाही. तर कट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आतमधून परफेक्ट अशी ती शिजली गेलेली आहे. आणि आपण वरून जे तीळ लावले होते ना ते सुद्धा मस्त त्याला चिटकून बसलेत, दिसताना खूप छान दिसत आहेत. आता चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. अगदी तापलेल्या तेलामध्ये चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. अळूवड्या जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा अगदी भरपूर बुडबुड येतात. ते हलके कमी झाले की मग आपल्याला ह्या अळूवड्या परतवून घ्यायच्या आहेत. आलटून पलटून मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत यांना भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकच फायदा होतो ते म्हणजे अळूवडी तेलामध्ये सुटण्याचा प्रॉब्लेम येत नाही आणि मस्त अशी आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता लांबून बघताना अगदी कोथिंबीर वडीसारखी दिसते पण चव अगदी मस्त अळूवडीसारखी येते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. कमी झंझटमध्ये अगदी परफेक्ट, दिसायला सुंदर, खायला छान अशी ही अळूवडी बनवून तयार होते. एक वडी मी तुम्हाला उचलून दाखवते. आतून मस्त खुसखुशीत, बाहेरून कुरकुरीत आणि कमी तेलकट अशी ही आपली वडी बनवून तयार होते. नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. Bye bye.